नमस्कार. ही आमची आजी. ह्या आजीचं नाव बायोबाई गोविंद चाळके. या आजीचं गाव कोथेरी कडववाडी उर्फ जंगमवाडी सोमेश्वरवाडी ह्या अशा आमच्या आजीचं गाव. या आजीने तिचा जो प्रवास होता, आज तिची मुलं असतील, नातवंडं असतील, या नातवंडांना मुलांना शिकवून त्या शिक्षणासाठी मदत केली आणि आज त्यांची मुलं नातवंड चांगल्या मोठ्या हुद्द्यावर आहेत. तर या आजीनी आज तिचा जो संघर्ष होता आज हे कुटुंब पुढं नेण्यासाठी, तर आजीनी आज आम्ही स्कूलमध्ये जात असताना आजीनी कसं संघर्ष केला ती ही थोडक्यात सांगेल. हां आजी नमस्कार. हां आजी बोल. तू ज्यावेळेस आम्ही स्कूलमध्ये जात होतो, एरियाला पाणी वगैरे यायचं, त्यावेळेस तू काय करायचीस? तुझी भावना काय होती की आम्ही जेव्हा शाळेमध्ये जायचो तेव्हा तुला काय वाटायचं की माझी नातवंड यायची एरियातून बुडून जातील अशी तुला वाटायचं का?
हो.
तुला काय वाटायचं?
मोठा पाऊस पडायचा आणि त्या मोठा हिरा होता. त्या हिऱ्या कसा काटोकाट फुलमध्ये जायचा. काय उतारून येत नसायचा मुलांना. मुला तिकडच्या दरीला उभी असायची. तर मी इकडनं धावत जायचो आणि मुलांना सांगायचो, तुम्ही ह्या पाण्यातनं निघू नका, पाणी खूप आहे, पाणी ह्या तुम्हाला ह्यातनं काय निघवायचं नाही, ह्या पाणी तुम्हाला मध्ये आली तर एरियातमध्ये तर तो एरियातनं तुम्हाला बाहेर पडून देणार नाही, तुम्हाला पाय तुमचं उपावतील, थरथर तुम्ही कापाल, तर तुम्ही काय तिकडं उतरू नका, त्या पाण्यात पाय बुडवू नका, बाहेरच्या बाहेर उभी राहा. आणि पाणीच्या खाली उतरून गेलं की दगडी दिसतात, दगडी दिसतात. तर मग अशी त्यांना हातात म्हणायचो, मुलांनो आता तुम्ही या, मी अर्ध्याच तुम्हाला काठी घेऊन मध्ये येतो, किती पाणी आहे ते बघतो अंदाजान. तेव्हा ती मुला पाण्यात शिरायची आणि ती बाहेर निघून यायची.
ओके.
तुझा मुलगा म्हणजे कोथेरीपासून ते महाडपर्यंत सायकलीवर प्रवास करायचा. त्यावेळेस तू म्हणजे मुलाला आणण्यासाठी डोंगरावरनं हाक मारायचीस आणि हाक द्यायचीस आणि मुलगा म्हणजे येतोय की नाही हे माहिती म्हणजे रात्री अंधारातनं किंवा मध्यरात्री येत असायचा. त्यावेळेस तुला भीती वाटायची का की माझा मुलगा एवढ्या अंधारातनं 11 किंवा 12 वाजता कसा काय येतो? कधी तुला काय वाटायचं त्याच्याबद्दल? एवढ्या जंगलातून तुझा मुलगा रात्रीचा प्रवास करायचा, कामावर जायचा, तर तुला काय वाटायचं? एवढ्या दुर्गम भागातून प्रवास करत असे त्यावेळेस तुला काय वाटायचं?
गोविंद चालके त्यांचा मुलगा कामाला जायचा. महाड अंधारातनं येते वेळी मला लय भीती वाटायची.
भीती म्हणजे काय वाटायचं तुला की तुझा मुलगा
त्या जंगलातनं या साप बीप वाटेवर असतात, तर त्यातनं कसा येईल म्हणून मला लय भीती वाटायची. कधी येतोय माझा मुलगा असा माझा जीव घाबरून जायचा. 12 वाजता माझा मुलगा घरी यायचा.
ओके. मग तुला अंधारातनं एवढ्या जंगलातून यायचं त्यावेळेस तुला आल्यावर तुला काय वाटायचं?
मला वाटायचं की आता मुलगा माझा घरी आला नाही असं मला वाटायचं.
बरं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, ज्यावेळेस म्हणजे <clears throat> तुमचं कुटुंब तिथे तुमची 3 घरं होती. आता एवढ्या जंगलामध्ये तुम्ही राहत होतात, तर तुम्हाला म्हणजे तुला काय वाटायचं की इथे कसं माझा उदरनिर्वाह कसा होईल? मग तू तुझा प्रवास दुर्गम भागात इथून आंबे किंवा फणस किंवा काही केळी असतील, ज्यावेळेस तू महाडला किंवा भाऱ्या डोक्यावर घेऊन तू महाडला घेऊन जायचीस, तर तुला का असं वाटायचं की आज एवढ्या दुर्गम भागात येऊन तू जेव्हा गावाकडं महाडला डोक्यावर आंबे फणस घेऊन जायचीस किंवा भाऱ्या घेऊन जायचीस, तर तुला उत्पन्न किती असायचं आणि तू का असं का करायचीस?
एवढ्या जंगलातनं मी महाडला जायचो. माझं खूप फणस असायचं, खूप आंबा असायचं, ते मी घेऊन जायचो. केळी असायचे, त्याची मी विक्री करायचो आणि संध्याकाळी 5 वाजता घरी मी यायचो. पायी पायी चालत जायचो आणि पायी पायी चालत घरी यायचो.
तुला किती तास लागायचे?
10 वाजता जायचो आणि 5 वाजता यायचो.
मग तुला जो आलेला पैसा होता, तुला मिळालेलं उत्पन्न होतं, मग त्याचा वापर काय करायचीस?
आमच्या घरी नोकरीला कोण नव्हतं, आम्ही दोघंच होतो. ते वेळी दरड कोसळून आली आणि चांगलं मी घर बांधलेलं होतं, पण ते घर मोठी दरड आली की आम्ही झोपून गेलो होतो. त्या दरडी कधी पाऊस लागला, त्या 10 वाजल्यापासून पावसाला सुरुवात केली, ती 6 वाजेपर्यंत पाऊस लागत होता. तर आम्हाला काय त्यातली माहिती नव्हती.
तुझ्यासोबत कोण असायचं?
आम्ही दोघंच असायचो.
ज्यावेळेस दरड कोसळली त्यावेळेस तुझ्यासोबत कोण होतं? तुम्ही दोघं आणि दुसरं कोण होता का?
नातू होता, मुलगीचा मुलगा, तो माझ्यासोबत होता. तो त्याच्या घरी गेला नाही. तो माझ्या इथं राहायचा, लांब जायचा त्याला, म्हणून तो माझ्या इथं राहायचा.
मग तुला जेव्हा दरड कोसळली तेव्हा तुला काय वाटलं? म्हणजे हे गाव सोडावं असं वाटलं का?
तिथं कोणीच नाही, दीर मेलं, जाव मेली, कोणच नाही, मी एकटी. मग ते घर तडे गेले. तर साहेब आलं, त्यांनी बघितलं, तर काय त्या घराची दखल घेतली नाही. मग मी एकटी बाई, दोघं जण आम्ही, म्हातारा म्हातारी, आम्ही दोघं जण होतो. तर आम्ही ते मुलाला सांगितलं, तुझ्या आपल्या नातवाला की तुझ्या आपल्या घरी जा, आम्ही काही इथं राहत नाही, आम्ही पण तुमच्या घरी येतो निघून, इथं कोणच नाही आसपास माणूस.
मग तुला आता तू जे कष्ट केलेले आहेस, तुला जे वाटतं की आज इतक्या वर्ष मी कष्ट केले, मग तुला आता तुझे आता दिवस कसे आहेत?
आहे माझ्या मुलग्या कोणी आता पुण्यात मध्ये, तिथं कोणच नाही म्हणा आधार. नातू पर आहे पुण्यातच, मुलगी पण माझी, तिचा मालक पण गमावला, मग कोण नाही त्यांनी, ती आहेत आपली पुण्यात मध्ये. ती एकटीच कुठं राहील गावाला, ती पण तिकडंच आहे पुण्यात. माझा मुलगा पण आहे, मी माझ्या मुलग्याकडे, ती तिच्या मुलाकडे.
मग आज तुला आज कित्येक दिवस झाले, भरपूर दिवस, आता तुला पुण्यामध्ये कसं वाटतंय?
इथं वास्तूमध्ये मुलं आहेत म्हणून मला दवाखान्यात न्यायला या करायला इथं गावच्या ठिकाणी मला काही जमत नाही. कोण येणारे नाही. लांब 3 कोस.
म्हणजे तुला इथे म्हणजे दवाखान्याची सोय नसल्याकारणानं किंवा आता उतरतं वय असल्याकारणानं तुला असं वाटतं की मुलांसोबत किंवा नातवांसोबत राहिलेलं चांगलं आहे, की जेणेकरून दवाखाना असेल किंवा काय सगळ्याच गोष्टी सोयीस्कर होईल, बरोबर? आत्ता तुझी काय, तुला काय इच्छा आहे तुझी शेवटची आज?
आता मुलांबरोबर असं मला आता की राहावं मुलांच्या सोबत. कोण नाही गावाला.
आज तुझ्या गावाला तुझी जमीन असेल, मग तुला जमिनीची आठवण येत नाही का? तुला असं वाटत नाही की गावाला जाऊन बसावं, राहावं?
गावाला जाऊन बसावं, पण कोणच तिथं आधार नाही तर काय. गाववाले आहेत ते त्यांच्या आपल्या घरोघरी.
ओके. मग आता तुला काय शेवटची इच्छा आहे? तुला आता काय काय करायचं आहे? आज तू मुलांसोबत किंवा मुलासोबत राहतेस, आता पुढची तुझी शेवटची इच्छा काय आहे? तुला काय करायचं आहे?
मुलांबरोबरच राहायचं.
नाही, राहायचं नाही आहे विषय. आता तुझी काहीतरी इच्छा असेल ना की मला पुरं मला फिरायचं आहे, मला काहीतरी करायचं आहे, असं असं काहीतरी तुझी इच्छा असेल ना? अरे ती म्हणे बोल.
असं वाटतं मला की मुलांबरोबरच राहावं, असे माझी इच्छा आहे.
तुला असं पुढं काय वाटतं, पुढं काय करावं अजून?
माझा आजार पण आहे. मला असं वाटतं कधी माझा काय होईल ते मला काय समजायचंच नाही. लटकत.
नाही, प्रत्येक माणसाचं आयुष्य हे कधी काय होईल हे सांगू शकत नाही, त्याच्यावर काय विचार करू शकत नाही. पण काहीतरी वाटतं ना तुला की आज मी शहरा ठिकाणी आहे, तू समाधानी आहेस का?
आहे समाधान.
तुला चांगलं वाटतंय, राईट?
हो, मुलाचं.
मुलांमध्ये, नातवांमध्ये, ठीक आहे. म्हणजे तुला तुला खूप छान वाटतं इथं, बरोबर? बरोबर ना?
हो.